नमस्कार. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जेव्हापासून निवडून आलेले आहेत तेव्हापासून काही ना काहीतरी धमाका करत आहेत. त्यातच त्यांनी आता टॅरिफ वॉर म्हणजेच आयात शुल्क युद्ध छेडलेलं आहे आणि ते म्हणजे चीन बरोबर. अमेरिकेसारख्या श्रीमंत, औद्योगिकरित्या प्रगत देशाबरोबर स्पर्धा करण्याची ताकद चीनमध्ये आहे का? या आयात शुल्क युद्धाचा परिणाम भारतावर तसेच जगावर काय होऊ शकतो, याच विषयावर विश्लेषण करण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत Bhushan Deshmukh सर. सर नमस्कार. सर, अमेरिकेने जेव्हापासून चायनावर कर लादलेले आहेत किंवा टॅरिफ वॉर सुरू केलेला आहे तेव्हापासून या कॉन्सेप्ट, या संकल्पनेची खूप चर्चा आहे, ती म्हणजे tariff, tax, import duty, custom duty. Sir, आपण याचा नेमका अर्थ समजून घेऊ. Tariff, import duty, custom duty यामध्ये नेमका फरक काय आहे?
एक तर कुठलंही सरकार चालव, जगातलं कुठलंही सरकार चालवायचं असेल तर त्यासाठी शुल्क लागतो. कोशो मूले दंडहा असं म्हटलंय. म्हणजे काय, तर दंड असेल, राजदंड, तर त्याचं मूळ म्हणजे कोश असतं आणि त्यामुळे मग महसूल आवश्यक असतो. तर जेव्हा जेव्हा आपण फ्री ट्रेड असं म्हणतो तेव्हा तो ॲक्च्युली फ्री ट्रेड नसून ओपन ट्रेड असतो. म्हणजे काय, तर बाजार खुले असले पाहिजे, पण याचा अर्थ शुल्क नसणार असं नाहीये. आयात कर, निर्यात कर हे सगळे असणारच, ते असतात, फक्त ते बेसिक लेवलला ठेवा असं म्हणणं असतं. त्यामुळे what we call as a free trade is basically open trade, खुले बाजार. त्यात जगातले प्रत्येक देश इतर देशांवर शुल्क लावतात आणि त्यातनं त्यांना महसूल प्राप्त होतो. पण WTO सारख्या संघटना आहेत, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, त्यांचं म्हणणं असतं की तुम्ही हे सगळं करा, शुल्क लावा, पण ते फक्त कर महसूल मिळवण्यासाठी करा, कुठल्याही आयात निर्यातीवर बंधने घालण्यासाठी करू नका. कारण बंधने घातले की व्यापार एक प्रकारे विरूपित होतो, डिस्टॉर्ट, की जे झालं पाहिजे ते आपण होऊ देत नाही. नैसर्गिकदृष्ट्या जो चांगला काम करतोय, जो एखादं चांगलं उत्पादन बनवतोय त्याला वाव मिळत नाही, मग जगाशी नीट वाढवू शकत नाही, कृत्रिम बंधने टाकली जातात. तर त्या दृष्टीने आणि हे सगळं करण्यामध्ये अमेरिकेचा पूर्वी मोठा वाटा होता की हे जागतिकीकरणाचं मोठाच ठेकेदार किंवा राखणदार ही खुद्द अमेरिकाच होती. आणि आज बरोबर तोच देश उलट्या दिशेने वाटचाल करतो आहे आणि जगाला सांगतोय की आता यापुढे आम्ही खुलं व्यापार करणार नाही.
सर, अमेरिकेने आता चायनावर 125% कर लावलेला आहे. आपण जर WTOची जर आपण वार्ता करतो तर WTO मध्ये आधीच त्यांनी सांगितलं की फ्री आणि फेअर ट्रेड असायला हवं. अमेरिका स्वतः आता WTOचा एक सदस्य आहे, तरी देखील अमेरिकेने एवढा कर लावलेला आहे, तर त्याला WTO ची बंधनं नाही आहेत का?
बरोबर आहे. एक ते सगळे शुल्क आहेत, त्याचं जे टेबल असतं त्याला टॅरिफ असं म्हणतात. त्यामुळे टॅरिफ म्हटलं की त्या सगळ्या प्रकारचं बेसिक शुल्क, ॲडहॉक शुल्क, हे सगळे शुल्क येतात.
तर मग आता WTO मध्ये काय कल्पना आहे की तीन लेव्हलचे देश आहेत, तीन स्तर आहेत. एक स्तर आहे विकसित देश, डेव्हलप कंट्रीज, दुसरा आहे विकसनशील देश, डेव्हलपिंग कंट्रीज, जसं आपण चीन, आणि तिसरा स्तर आहे लीस्ट डेव्हलप कंट्रीज, अल्पविकसित देश. मग या तीन स्तरांना वेगवेगळे नियम आहेत. त्याला म्हणतात स्पेशल अँड डिफरन्शियल ट्रीटमेंट, विशेष आणि भेदभावात्मक वागणूक. आणि त्यानुसार विकसित देशांना नेहमी आयात कर कमी ठेवावे लागतात आणि त्याहून थोडे जास्त ठेवायला अलाउड आहेत विकसनशील देशांना, आणि अल्पविकसित देशांना तर किती ठेवलं तरी चालतात, कारण त्यांचे बाजार आजही विकसित झालेले नाही आहेत, त्यांना स्वतःला प्रोटेक्शन द्यायची गरज आहे. त्यामुळे सर्वात कमी प्रोटेक्शन करावं स्वतःचं विकसित देशांनी, कारण ते ऑलरेडी विकसित आहेत, त्यांच्याकडे उत्पादन आहे, त्यांच्याकडे ब्रँड आहेत. दुसऱ्या लेव्हलवर आहेत विकसनशील भारत चीन सारखे, की ज्यांनी थोडे जास्त कर ठेवले तरी चालतात, आणि मग अल्पविकसित देशांना. अशा प्रकारे तीन स्तर आणि त्यानुसारच योजना आहे. आणि त्यानुसार मग अमेरिकेने स्वतःला विकसित देश घोषित केलेलं होतंच. हे सगळं सेल्फ डिटरमाइंड आहे. म्हणजे तुम्हीच ठरवा की तुम्ही कुठल्या गटामध्ये मोडता. मग भारत चीनने स्वतःला विकसनशील घोषित केलंय, आफ्रिकन देश आहेत केनिया वगैरे या सगळ्यांनी स्वतःला अल्पविकसित घोषित केलंय, आणि अमेरिका, ब्रिटन, कॅनडा या सगळ्या देशांनी स्वतःला विकसित घोषित केलंय. मग त्यानुसारच मग ही सगळी कररचना आहे आणि त्यानुसारच मग हे अपेक्षितच आहे की अमेरिकेमध्ये आयात कर कमी असणार आणि त्यांच्याच मनाला इतर देशांमध्ये आयात कर जास्त असणार. थोडक्यात एक जागतिक नियम व्यवस्थेचा भाग आहे. हे सगळं कधीपर्यंत चालणार? ते साधारणतः आपल्या आरक्षणासारखं आहे की लोक म्हणतात की आरक्षण कितीपर्यंत चालणार, तर जोवर सामाजिक समता प्रस्थापित होत नाही तोपर्यंत. तसंच जोवर जगातले सर्व देश आर्थिकदृष्ट्या एका स्तरावर येत नाही, त्यांच्यामध्ये आर्थिक समानता, इकॉनॉमिक पॅरिटी निर्माण होत नाही, तोवर हे सगळं अशा प्रकारे भेदभाव करावा लागणार. आता ट्रम्प यांचं म्हणणं की मला तेच मान्य नाही, मग तरी सर WTO मध्ये बाहेर पडावं. तर तसे धमक्या देतात, तर धमक्या कशाला तरी बाहेर पडावं. ते WTO मध्ये आहेत आणि अशा प्रकारे कर लावत असतील तर मग देशाने त्यांच्यावर WTO मध्ये केस टाकली आहे. पण गेले कित्येक वर्ष अमेरिकेने या सगळ्या भांडणांमध्ये जो न्यायाधीश अपॉइंट करायचा असतो तो न्यायाधीश अपॉइंट होऊ दिलेला नाहीये आणि त्यामुळे WTOचं कामकाज असंही ठप्प पडलंय. थोडक्यात त्याच्यावर होमवर्क करून ठेवलंय की त्यांना माहिती आहे की आपल्यावर तर केसेस पडणार आणि तिथे मग न्यायच होऊ द्यायचा नाही, असं काहीसं धोरण अमेरिकेने ठेवलंय.
पण सर, अमेरिकेला एवढा कर लावण्याची गरज काय पडली? अमेरिकेची आर्थिक स्थिती खरंच चांगली नाहीये का?
हो, तसं आहे. अमेरिकेचं काय झालंय की त्यांनी फक्त सेवा क्षेत्रावर सध्या आपला देश चालवला आहे. त्याच्या आधीच्या काळात ते उत्पादन क्षेत्रातही चांगले होते, पण 80च्या दशकामध्ये त्यांना शिष्य भेटला आणि त्यांना खूप आवडला आणि त्यातलाच त्यांनी सगळं देऊन टाकलं. आणि तो शिष्य म्हणजे चीन. चीनने सगळे अमेरिकन गुंतवणूक, अमेरिकन तंत्रज्ञान, अमेरिकन तंत्रज्ञ हे सगळं आपल्या देशात खेचून नेले आणि तिकडे खूप कमी पैशामध्ये उत्पादन करून अमेरिकन लोकांना दिलं आणि त्यामुळे मग अमेरिकेलाही समृद्धी आली. पण मग अमेरिका त्यानंतर प्रामुख्याने डिझायनिंग, ब्रँडिंग आणि सेवा पुरवठा देश ठरला आणि उत्पादन क्षेत्र पूर्णपणे चीनने आत्मसात केलं. याचा अर्थ असा नव्हे की चीनने सेवा क्षेत्राकडे दुर्लक्ष केलं आहे, तर टप्प्याटप्प्याने पण पद्धतशीररित्या सेवा क्षेत्र विकसित केलंय. आज त्यांचं स्वतःचं व्हॉट्सअप आहे, गुगल आहे, अमेझॉन आहे, सगळं स्वतःच आहे. ते चीनचं, अमेरिकेचं काही वापरत. त्यामुळे तर अमेरिकेला धडा मिळालाय की आपण सगळं चीनचं वापरतोय.
चीनचं जे सर्वोत्तम आहे ते आपण वापरतोय, पण आपलं काही चीन वापरत नाही. आणि मग चीनने एक दुहेरी सापळा लावून ठेवला अमेरिकेला. तो कसं बघूयात की इतक्या आता डिपेंड करून ठेवलं जगाला आणि अमेरिकेला त्यांच्या वस्तूंवर की त्यांच्या वस्तूंशिवाय अमेरिका जगू शकत नाही. ते कालचीच बातमी आहे की जे 124% कर लावलेत त्यातून सुद्धा आता अमेरिकेने सूट कशा दिली तर लॅपटॉप, इलेक्ट्रॉनिक वस्तू, सेमीकंडक्टर. तर झालं म्हणजे मग तुम्ही एक एक माघार घेताय, म्हणजे की तुम्ही आता म्हणताय की ते अलाउड आहे, मग तेच तर चीनचं मेन हे आहे. त्यामुळे मग ॲपलची किंमत डबल होणार होती जर 124% कर लावले तर. तर जगाला किंवा चीनला काय फटका बसेल तो बसेल नंतर, पहिला फटका तो अमेरिकन लोकांनाच. त्यामुळे अमेरिकन लोकांनी सगळ्या शहरांमध्ये जमून हँड्स ऑफ नावाचं आंदोलन शेवटी केलं आणि शेवटी सतत माघार घ्यायची वेळ आली. पण चीनने डबल ट्रॅप कसं लावलाय ते आपण बघूयात की एकीकडे त्यांच्या वस्तूंचं व्यसन लागलं जगाला, त्यांच्या इतक्या स्वस्त वस्तू आणि इतक्या प्रमाणात वस्तू कोणीच बनवत नाही आणि दुसरं कोण तसा प्रयत्न जरी केला तरी ते शक्य नाही, कारण जे इकॉनॉमीज ऑफ स्केल असतं, मोठ्या प्रमाणावर उत्पादन, त्याचा फायदा तो कोणत्या तरी एकाच अर्थव्यवस्थेला मिळतो, तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या अर्थव्यवस्थेला मिळू शकत. मग ते स्थान ऑलरेडी चायनाकडे आणि चायनाकडे पुरवठा एवढं आहे की ते अजून देऊ शकतात, तर ते सॅच्युरेट झाल्यात की देऊ शकत नाही असं काही नाहीच आहे. त्यामुळे त्यांचं स्थान दुसरं कोणी घेऊ शकत नाही. तसं भारताने गोष्ट टाकली होती मेक इन india मध्ये, पण ते भारताला अजिबात जमलं नाही, कारण जो फर्स्ट मूव्हर ॲडव्हान्टेज आहे, पहिल्या एंट्रीचा फायदा तो चीनने बरोबर घेतलेला आहे. पण डबल ट्रॅप कसा आहे तर चीनची निर्यात जास्त आहे, आयात कमी आहे आणि त्यामुळे सर्वात जास्त जगामध्ये नेट इन्कम त्यांना मिळतो की निर्यात जास्त आहे, आयात कमी आहे आणि त्याचं ते परकीय चलन जमवतात. तर जगातलं जो अर्ध परकीय चलन हे चीनजवळ आहे. प्रत्यक्षात त्यांनी ते चलन देशाच्या आतमध्ये घेतलं आणि त्याचं उत्तर रूपांतर त्यांनी त्यांच्या चलनामध्ये केलं युआनमध्ये, तर काय होईल तर देशांतर्गत पैशाचा पुरवठा वाढेल, एखादी सुनामी असेल एखादी, आणि चीनमध्ये देशांतर्गत महागाई वाढेल. तशी महागाई वाढली तर चीन हा निर्यात प्रधान राहू शकणार नाही. तर चीनची सगळी अर्थव्यवस्था निर्यात प्रधान आहे आणि स्वस्त दरात निर्यात करायची, मग त्यासाठी महागाई जी आहे ती नियंत्रणात ठेवावी लागते आणि त्यामध्ये महागाई अगदी कटाक्षाने ते कमी ठेवतात. पण मग हे करण्यासाठी मग हे जे परकीय चलन आहे ते ते देशात घेऊ शकत नाही, त्यांना ते कुठे बाहेर गुंतवावं लागेल. मग त्यांनी बाहेर गुंतवलं सर्व मोठं टार्गेट कोणाला केलं आहे तर त्यांनी अमेरिकेचे ते फेडरल बँकेचे बॉन्ड आहेत, जशी आपली RBI आहे तशी अमेरिकन फेडरल बँक आहे, त्यांच्या बॉन्डमध्ये ते गुंतवलेत. जगातली सर्वात मोठी गुंतवणूक ही चीनची आहे अमेरिकेमध्ये. आणि अशा प्रकारे असा अंदाज आहे की साधारणतः एक $4 ट्रिलियन त्यांनी ऑफिशियली आणि साधारणतः एक $3 ट्रिलियन अनऑफिशियली, म्हणजे 7 ते 8 ट्रिलियन डॉलर तरी जवळजवळ गुंतवलेले आहेत. आणि त्यामुळे काय होत आहे की अमेरिकन अर्थव्यवस्थेच्या दोऱ्या चीनच्या हातात आहेत. एकीकडे ते वस्तूही कंट्रोल करतात पूर्ण, आणि दुसरीकडे जर अमेरिकेने चीनला कोणती धमकी दिली, एकटं पाडायचा प्रयत्न केला, तर चीनकडे सोपा उपाय, ते बॉन्ड विकायला लागणं. ते विकायला लागलं की सगळे मार्केट धाडकन, तसं त्यांनी अमेरिकेचं पडायला लागले. आता 10 इयर्स बॉन्डचा जो रेट आहे तो कमी व्हायला लागतो आणि मग त्यामुळे महागाई वाढू शकते, गोंधळ होऊ शकतो. आणि अशा प्रकारे चीन आता एक प्रकारे कंट्रोल करते अमेरिकेला, असं अमेरिका जाणवायला लागलंय आणि त्यातनीच एक प्रतिक्रिया आहे असं आहे.
तर याचंच एक उदाहरण आपण असं घेऊ शकतो का? मागच्या वर्षी अमेरिका आणि चायना यांच्यातला जो काही व्यापार होता तो जवळपास 550 अब्ज डॉलर्सचा व्यापार होता. पण त्याच्यामध्ये अमेरिकेतून जे चायनामध्ये निर्यात होत होती त्याची किंमत होती जवळपास 125 अब्ज डॉलर आणि चायनामधून जे अमेरिकेत निर्यात होत होते त्याची किंमत जवळपास 440 अब्ज डॉलर्स होते. म्हणजे ही जी काही डेफिसिट आहे हे त्याचंच एक उदाहरण आहे का?
बरोबर. निश्चित चायना हाच प्रकारचा खेळ खेळतो की भारताशी पण असंच आहे की प्रचंड भारत चीनकडे आयात करतो, पण त्या प्रमाणात चीनशी आपण निर्यात करू शकत नाही. पूर्वी चीनने खूप गोड बोलून सगळ्यांच्या बरोबर सगळ्यांच्या पडत शिरलं आणि मग त्यांनी WTO मध्ये एंट्री मिळवली, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. त्याचा सर्वात मोठा फायदा जागतिकीकरणाचा हा चीनने उठवला. जगातले सगळे बाजार स्वतः ॲक्सेस करून घेतले, पण त्यांनी स्वतःच्या बाजाराचा ॲक्सेस मात्र खऱ्या अर्थाने कधीच कोणाला दिला नाही. तत्वतः ओपन आहेत, पण त्यांनी अनेक प्रकारच्या अडचणी अशा निर्माण केल्या आहेत की त्यामुळे इतरांना तिथे व्यापार करता येत नाही, इतरांना तिथे येऊ देत नाहीत. आणि त्यामुळे चीनने सगळ्यांचे बाजार मिळवून ठेवलेत, पण स्वतःचे बाजार ओपन केले नाही आहेत. आणि मग तो सर्वात मोठा फटका प्रामुख्याने अमेरिकेला बसलाय. त्या अमेरिकेची कायमच आयात प्रचंड आणि निर्यात कमी विषय चीनच्या संदर्भात. त्यामुळे अमेरिकन सरकारवर कर्ज प्रचंड आहे. जवळजवळ 36 ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे. हे प्रचंड कर्ज झालंय. त्यांचं करंट अकाउंट डेफिसिट आहे, कॅड, की चालू खात्यावर तूट असते, कर्ज आहे. आता ज्या रेटिंग करणाऱ्या संस्था त्या अमेरिकन आहेत, त्यामुळे रेटिंग अजूनही त्यांचं वर असतं, पण ते फार डायसी आहे, फारच ते नाजूक आहे. कधी ते रेटिंग पडेल आणि कधी अमेरिकन अर्थव्यवस्था गडगडेल हे सांगता येत नाही. त्यामुळे कुठल्या ना कुठल्या अध्यक्षाला या सगळ्याला हात घालणं भाग होतं. कोण हात घालणार आहे सगळं, चिखला हात घालणार काय? तर शेवटी हे काम एक प्रकारे ट्रम्प यांच्याकडे आलं आहे आणि ते ते करतायत. फक्त त्यांची करण्याची पद्धत फार इव्हेंटफुल आहे. बाकी हे कुठल्या अध्यक्षाला करावं लागलं असतंच, कधी ना कधी या सगळ्या संकटाचा सामना करावा लागणार होताच.
तर तोच धोका भारताला सुद्धा आहे का? कारण की भारतावर देखील अमेरिकेने कर लादले होते, पण ते काही काळापुरते, जवळपास 90 दिवसांसाठी त्यांनी त्याच्यावर स्थगिती दिलेली आहे. पण जुलै नंतर हा धोका भारताला सुद्धा संभवतो का?
आता काय झालंय की भारत हा मुळातच निर्यात प्रधान अर्थव्यवस्था नाहीये चीनसारखा. त्यामुळे मुळात मग तसं मग तेवढा आपला धोका नाहीये. जागतिक एकूण व्यापाराचे 1.5% व्यापार भारत करतो. मग हे सगळे संकट जरी आले तरी भारताची बोट अशी हलेल की ती 1.5%, पण तशी उलटून पडेल आणि बुडेल अशी काही शक्यता दिसत नाही. पुढचं असं की व्यापारामध्ये दोन प्रकारच्या संकल्पना आहेत. एक व्यापाराचा दर्जा आणि व्यापाराचा संख्यात्मक कल्पना, क्वांटिटी आणि क्वालिटी. मग आता अमेरिकेशी जो व्यापार आहे आपला, त्यात आपली जी निर्यात आहे ती प्रामुख्याने कच्च्या मालाची असते. जसं फळं असतात, मसाले असतात की अशा वेगवेगळे पदार्थ आहेत. आणि आयात मात्र पक्क्या मालाची असते, इलेक्ट्रॉनिक वस्तू विविध किंवा गाड्या अशा गोष्टी आपण घेतो त्याच्याकडनं. मग हा जो व्यापार आहे तो कमी दर्जाचा व्यापार मानला जातो.
क्वालिटी वाईज, की आपण कच्चा माल निर्यात करतोय आणि पक्का माल आयात करतोय. ते सौदी अरेबियाबरोबर बघू आपण की सौदी अरेबियाकडनं आपण मोठ्या प्रमाणावर कच्चा माल आयात करतो, तेल, क्रूड ऑइल, आणि निर्यात मात्र आपली पक्क्या मालाची ती कमी आहे. थोडक्यात सौदीबरोबर आपली खूप मोठा डेफिसिट आहे, तूट आहे. पण सौदीबरोबर जरी संख्यात्मकदृष्ट्या व्यापार वाईट असला तरी गुणात्मकदृष्ट्या मात्र चांगला आहे. अमेरिकेबरोबर संख्यात्मकदृष्ट्या चांगला आहे, आपली निर्यात जास्त आहे, पण असे गुणात्मकदृष्ट्या तो वाईट आहे. चीनबरोबरचा आपला व्यापार हा संख्यात्मक आणि गुणात्मक दोन्ही प्रकारे वाईट आहे. त्यात आपण जी निर्यात करतो ती कच्च्या मालाची आणि आयात करतो ती पक्क्या मालाची, आणि निर्यात कमी आहे आणि आयात जास्त आहे. pakisthanशी आपला सर्वात चांगला व्यापार होता. pakisthanशी आपलं निर्यात जास्त होती, आयात कमी होती, आणि निर्यात होती पक्क्या मालाची आणि आयात होती. पण दुर्दैवाने आपण pakisthanशी व्यापारच थांबवला आहे, जे सर्वात बेस्ट होतं. आणि सर्वात वाईट चीन आहे. सौदी हे संख्यात्मकदृष्ट्या वाईट असतं ते गुणात्मकदृष्ट्या चांगलं आहे, आणि अमेरिका हे गुणात्मकदृष्ट्या वाईट आहे. मग आता अमेरिकेशी जरी व्यापार आपला कमी झाला एक वेळ तरी एक प्रकार चांगलाच आहे. आपण तो डायव्हर्सिफाय करून अशा ठिकाणी केला पाहिजे जिथे एक वेळ संख्यात्मकदृष्ट्या वाईट असला पाहिजे पण गुणात्मकदृष्ट्या चांगला असला पाहिजे. आपण पक्क्या मालाच्या निर्यातीवर भर दिला पाहिजे. कच्च्या मालाची निर्यात, आंबे निर्यात करणं ही भारताची अचिव्हमेंट होऊ शकत नाही, ती निसर्गाची अचिव्हमेंट आहे, भारताची काय नाही. त्यामुळे आपण आपली काय अचिव्हमेंट करणार त्याच्यावर भर दिला पाहिजे. त्या फार फरक पडणार नाही आपल्याला. उलट आता चीन विचार करताय की जर अमेरिकन बाजार बंद होत आहेत तर आपण इतर बाजारांना कन्सेशनमध्ये विकू, कारण त्यांना विकायचं तर आहे.
मालपूर्व
ते एका वाघावर बसलेत आणि वाघावर बसलं की खूप छान फोटो निघतो, पण वाघावरून उतरता येत नाही, तो वाघ खातो. तसं चीन हा वाघावर बसलेला देश आहे, तर त्यांना माल विकण्याचा भाग आहे. तर आता अशी शक्यता आहे की आपल्या बाजारामध्ये चीनी वस्तूंचा पूर येईल, महापूर येईल, ऑलरेडी आहेच पण अजून पूर येईल, स्वस्तामध्ये विकायला बघतील. तिथे आपण सावध राहिलं पाहिजे की तिथे तोच मुद्दा की आपण आपल्या मालाचा कधी बनवणार. आपण एवढा मोठा देश आहे आपला, एवढा मोठा देश ज्याचं मार्केट आहे तो नेहमी स्वतःच्या मालावर भर ठेवेल, स्वतःचा माल बनवेल. तसं आपल्याला अजून तरी करता आलं नाहीये, पण हे सगळं संकटात संधी असं समजून आपण त्यावर यापुढे भर दिला पाहिजे.
तर हेच अमेरिका आणि चायनाच्या ह्या टॅरिफ वॉरमध्ये भारताला अमेरिकेमध्ये निर्यात करण्याची सुद्धा संधी आहे का? जसं चायनाची निर्यात अमेरिकेमध्ये थांबेल तर तीच जागा, ती स्पेस भारत भरून काढू शकतो का?
बरोबर आहे. तशी शक्यता नाहीये, कारण चीनचं ज्यात वैशिष्ट्य आहे, ज्या वस्तू, त्या वस्तू आपण चीनकडनं घेतो की ज्या आता अमेरिका घेणार नाही म्हणते, पण जे आपण जर चीनकडनं घेतो तर आपण अमेरिका निर्यात काय करणार का? असं तू म्हणणे की चीनकडनं घेऊन आपण अमेरिकेला पाठवायचं, तसं घेत असेल अमेरिका तर पाठवू, पण एरवी मग तशी आपण क्षमता प्रस्थापित केलेली नाही. आपलं स्केल तितकं नाहीये, कौशल्य तितकं आपलं अजून नाहीये. आपल्याकडे रस्ते आपण बांधले किंवा बंदरं बांधली, पण आत्ता तर सुरुवात केली, आणि जे पूर्वी बांधले त्यांचं काय प्रॉब्लेम काय झाला, त्यात नियोजन नव्हतं. तर ज्या किनारी रस्ता पोहोचवला तिथे बंदर नव्हतं, बंदर दुसरीकडेच होतं आणि विमानतळ दुसरीकडेच बांधलं. ते सगळं बांधलं पण त्याचा आपापसात काही संबंध नसल्यामुळे त्याचा फायदा उठवता आला नाही. चीन हे सगळं खूप नियोजनबद्धरित्या खूप पद्धतशीर केल्यामुळे त्यांना ते बरोबर फायदा घेता येतो. त्यांचं नियोजन आणि हे चांगलं आहे, समन्वय आपला तो खूप कमी पडतोय. तर आपल्याला भविष्यात संधी असं म्हणत आपण, पण सध्या तरी यातनं आपल्याला काही फारसा फायदा असा नाही. उलट आपण आपला वाचवता कसं सगळ्यातनं हे आधी बघितलं पाहिजे.
सर, याचाच एक परिणाम असाही होऊ शकतो का की जसं आपण उदाहरण घेतलं ऍपल या कंपनीचं, की ऍपलचं मॅन्युफॅक्चरिंग केंद्र जे आहे ते चीनमध्ये देखील आहे आणि आता भारतात देखील आहे. तर चीनवर निर्यात लागली आहे तर भारतातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ऍपल फोन जे आहेत ते निर्यात होऊ शकतात. म्हणजेच अमेरिकेतील जे काही गुंतवणूकदार आहेत, ज्या काही कंपन्या आहेत, ते चीनमध्ये त्यांचा बेस न उभारता ते आता भारतात त्यांचा बेस उभारू शकतात का?
बरोबर आहे. किंबहुना बायडेन यांच्या काळामध्येच अमेरिकेने हे धोरण घोषित केलंय. त्या धोरणाचं नाव आहे चायना प्लस वन. मग चायना प्लस वन म्हणजे काय? तेव्हा जेव्हा बायडेन आणि चायनाचं हे वाढायला लागलं तेव्हा मग बायडेन यांनी यादी केली की कुठल्या कुठल्या बाबा कंपन्यात की ज्यांना ज्या अमेरिकेत चीनमध्ये उत्पादन करतात त्यांच्यावर बंधनं घाला. तर 24 कंपन्यांची नावं काढली तर त्या 22 होत्या अमेरिकन. म्हणजे 24 पैकी 22 अमेरिकन म्हणजे काय, सगळं अमेरिकन उत्पादनच मग चीनमध्ये होतं. मग त्यांना लक्षात आलं की अच्छा असं काय की असं आपण बंधनं घालू शकत नाही की अमेरिका अडचणीत येईल. पण त्यांनी ओळखलं मग आपण खूप जास्त एका देशावर डिपेंड आहोत, त्यांनी जर काही गोंधळ घातला किंवा काही कोण आपल्याला अडवतात तर ते आपल्याला कॉर्नर करू शकतात. आणि म्हणून मग तेव्हापासून धोरण ठरलं चायना अमेरिकेचं चायना प्लस वन. विशेषतः कोविड काळात ते जाणवलं की सप्लाय चेन विस्कळीत होतात आणि सगळं जे अडचणीत येतं. त्यामुळे मग चायना असू दे सध्या लगेच चालवता येत नाही, पण एखादा अल्टरनेटिव्ह पुरवठादार विकसित करायचा. मग त्या प्लस वनमध्ये भारताला संधी निश्चित आहे. थोड्या थोड्या कंपन्या येत आहेत. सध्या तरी जास्त फायदा बांगलादेशला मध्ये झाला, कंबोडिया, मलेशिया या देशांना झाला, व्हिएतनामला झाला, आपल्याकडे तितक्या प्रमाणात आला नाही. पण तरीही आपण प्रयत्न नीट केले तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर ते करता येईल आणि तो फायदा घेता येईल. आणि म्हणूनच आपण आपले कॉर्पोरेट टॅक्स रेट आहे तोही बऱ्यापैकी कमी केला, 22% आणलाय. किंवा जर उत्पादन क्षेत्रामध्ये कोणी टाकणार असेल प्लांट तर 17% एवढा कर ठेवलाय आपण, जो आशियातला सर्वात कमी कर आहे कॉर्पोरेट क्षेत्रासाठी, की उत्पादन होत असेल तर बेस्टच आहे. तर असं आपण स्वागतासाठी तयारी करतो आहोत आणि प्रयत्न करतो आहोत, त्यामुळे कदाचित फायदा मिळू शकेल. फक्त आपण तयारी किती करतो याच्यावर डिपेंड आहे.
सर, ह्या सगळ्या बातम्यांमध्ये एक बातमी भारतामध्ये अशी येते ती म्हणजे सोन्याचे दर, जे की सतत वर खाली होत आहेत आणि आता तर सोन्याचा दर जे आहे 1 तोळा लाखापर्यंत जाण्याची शक्यता आहे.
बरोबर.
तर त्याचा सुद्धा संबंध हे टॅरिफ वॉरशीच आहे का?
निश्चित. एक तर काय की मध्ये एखादी युद्ध झाली त्याच्यामुळे तेलाचा पुरवठा चे समस्या झाल्या आणि त्या पलीकडे जाऊन काय होतं की सोनं आणि डॉलर एकमेकांचे स्पर्धक आहेत. आणि मग आता या सगळ्यामध्ये जर डॉलर भविष्यकाळामध्ये वीक होणार असेल, कारण सध्या निर्विवाद युनिव्हर्सल करन्सी ज्याला म्हणतात, biggest hard currency in the world, ते डॉलरच आहे. डॉलरची थेट स्पर्धा नाही, फक्त सोन्याची स्पर्धा आहे. पण मग डॉलर बरं हे होत असेल, वीक होणार असेल अनेक कारणांनी, तर मग थेट सोन्याला किंमत मिळते, कारण सोन्याचा सप्लाय लिमिटेड आहे. मग ते बिटकॉईन सारखे, बिटकॉईनचा सप्लाय लिमिटेड असल्यामुळे त्याची किंमत वाढतच गेली आणि खूप मोठी झाली आहे. तसं सोन्याचं पण आहे की सप्लाय लिमिटेड आहे आणि मागणी मात्र वाढत चालली आहे. ते सोनं आहे शेवटी, त्याला परसेप्शन किंमत मोठी आहे आणि त्यामुळे मग आपोआप सोन्याच्या किमती वाढत चालल्या आणि यापुढे भविष्यात वाढू शकतील या असं चालू राहिलं तर, असा एक अंदाज आहे.
सर, जर असंच चालू राहिलं तर अमेरिका सारख्या या बलाढ्य देशाशी स्पर्धा करण्यासाठी चीन समर्थ आहे असं आपण म्हणू शकतो. कारण की जर डॉलरचं अवमूल्यन होतंय तर ती जागा चीनचं युवान हे भरून काढू शकतं का?
चीनने आतापर्यंत जागतिक अर्थव्यवस्थेत मोठी झेप घेतली आहे. जगातली दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था अमेरिकेनंतर ही चीनच आहे.
पण तरीही त्यांचं युवान अजूनही सॉफ्ट करन्सी आहे, ते हार्ड करन्सी बनवू शकलेलं नाहीये. त्याचे अनेक कारण आहेत. चीन हा खूप मोठी अर्थव्यवस्था असला तरी तो राजकीयदृष्ट्या तितका प्रगल्भ देश नाहीये. जसं भारताचा अनुभव आलाय की एवढा मोठा आपला व्यापार असूनही त्यांनी गालावांमध्ये आपले सैनिक मारले, तर मग तो आपला अनुभव आलाय की ते मॅच्युअर्ड नाही तितके. म्हणजे चीन हा विश्वासार्ह नाहीये. त्यांच्या आतमध्ये ज्या प्रक्रिया चालतात त्यात निर्णय कसे घेतले जातात त्याचं जगाला फारशी माहिती नसते आणि ते कशा प्रकारे होते ते कळत पण नाही. आणि त्यामुळे विश्वासार्हतेच्या बाबतीत चीन कमी पडतो. त्या जागतिक महासत्ता ही नुसतीच आपली शस्त्र किंवा किंवा निर्यातरी होत नाही, त्याचे वेगळे ॲस्पेक्ट असतात. त्या बाकीच्या ॲस्पेक्टमध्ये चीन तितकासा तयार नाहीये. आता चीनबद्दल संशय खूप आहे, त्यामुळे मग चीनला तसं करायचं असेल तर त्यांना पारदर्शकता वाढवावी लागेल, विश्वासार्हता वाढवावी लागेल, किंवा ते मध्ये विविध देशात धमक्या देतात तर त्या प्रकारची जी त्यांची जी हे असते वागणूक त्यांना कमी करावं लागेल, बदलावी लागेल, असं बरंच त्याच्यामध्ये आहे. आणि त्यामुळे इतक्या लगेच दिसत नाही की असं काही युवांना संधी आहे. उलट अजूनही युरोला पुन्हा एकदा संधी आहे. किंवा मग ब्रिक्सने म्हणजे ब्राझील, रशिया, india, चायना आणि आता इतर अनेक देश आले तर त्यांनी स्वतः चलन लॉन्च केलं तर त्याला पहिली संधी असेल. आणि म्हणूनच ट्रम्प त्याच्यावर चिडलेत. ट्रम्पांनी मध्ये अशी घोषणाच केली की ब्रिक्सने जर स्वतःचं चलन लॉन्च केलं तर आम्ही तुम्हाला शिक्षा करू वगैरे. तर त्यामुळे त्यांच्या आधीच डोक्यात येते की डॉलरला हे आपल्याला आव्हान द्यायला बघतायत. तर खरं चांगली हिंट आहे. खरं तर ब्रिक्समध्ये आपण तसा प्रयत्न केला पाहिजे आणि एक पर्यायी चलन लॉन्च करायचा विचार नक्की केला पाहिजे.
तर आंतरराष्ट्रीय स्तरावर जिथे जिथे अमेरिका कमी पडेल किंवा ज्या संघटनांमधून अमेरिका बाहेर पडेल, जसं की WHO आहे, WTO आहे, IMF आहे, International Monetary Fund, World Bank, तर ह्या आंतरराष्ट्रीय संघटनामधून जर अमेरिका बाहेर पडतीये तर ती खूप मोठी संधी चायनासाठी ठरू शकते का?
निश्चित. जसं इव्हन तुम्हाला आठवत असेल तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे हू, त्यातनं अमेरिका बाहेर पडली होती मागे ट्रम्पच्या काळात. आणि मग नंतर मग ते कोविडच्या काळामध्ये अमेरिकेने चायनाने एवढा गोंधळ घातला, नीट त्या माहितीच नाही कोविडची कोणाला, आणि WHO त्यांची बाजू घेत राहिली की चायना नीट करतंय. खरं तर चायनाने नीट सांगितलं असतं काय झालं, त्याची काय लक्षणं आहेत, तर एवढं मोठं संकट नसतं आलं, इतक्या प्रमाणात लोकं मेली नसती. त्यामुळे अमेरिकेचं नेतृत्व कसंही असो पण निदान ते एक जबाबदार नेतृत्व असतं, एक लोकशाही पद्धतीने जाणारं आहे. त्या चीन जर जगाचा नेता बनणार असेल, त्यांची महत्वाकांक्षा आहे, तर वाईट दिवस आहेत मग पुढे. कारण अमेरिका सोडून गेली तर मग चीनलाच संधी आहे. मग चीन ही तीच वाट बघते, चीन हीच वाट बघते की अमेरिका कधी हे सगळं सोडते. आपोआपच मग अमेरिकन कंपन्यांचे महत्व कमी होईल, त्यांच्या संधी कमी होतील, मग इन रिटर्न चीनी कंपन्यांना संधी वाढतील. त्यांचं आर्थिक हे जे आहे world one belt one road प्रकल्प आहे, BRI, तो अजून पुढे प्रकार त्यांना चांगल्या प्रकारे पुश करता येईल. आणि त्यामुळे खरं तर अमेरिकेने या सगळ्या संघटना सोडणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचा प्रकार आहे. त्यामुळे अमेरिकेने खरं तर 10 वेळा विचार केला पाहिजे अशा कुठल्याही संघटना सोडताना. त्यांनी ऑलरेडी हुमन माघार घेतलेलीच आहे आणि पुढच्या संघटना एक एक सोडू असं त्यांचं आता म्हणणं आहे.
तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये भारताने नेमकी भूमिका कशी घ्यायला हवी?
भारताला एक आता खूप मोठी संधी आहे की एक तर हे आता एक प्रकारे हे युद्ध सुरू झालंय चीन आणि अमेरिका, मग दुसऱ्याचं युद्ध तिसऱ्याला लाभ, म्हणजे त्या त्या गणिताने आपल्याला फायदा मोठा आहे की असे चीनला आता हे दाबायला बघतायत, त्या चीनचे मार्केट बंद करतात, चीन आता खूप सॉफ्ट झालाय. त्यामुळे आपल्याला आशा आहे की आता सीमेवरचे तणाव थोडे कमी होतील, कारण एवढ्या सगळ्या गोंधळात आता चीन सीमेवर फारसं काही करू शकणार नाही. उलट त्याला भारताची आता गरज आहे, ते भारताशी आता गोड बोलायला लागलेत की आपण मिळून काहीतरी करू. अजून काही आपल्याला संधी आहे की असंही अमेरिकेने आपल्याला डिस्काउंटेड टेरिफ लावलेत 26% आणि तेही आपण परस्पर वाटाघाटी आपल्या चालल्यात त्यांच्याशी, त्या केल्या तर ते आपल्याला लावणारच नाहीत. थोडक्यात मग ते चीनशी युद्ध खेळत आहेत पण आपल्याशी नाही. त्या उलट आपल्याला मार्केट ते ओपन राहतील, जे चीनला बंद होतील, त्यामुळे ते मार्केट कॅप्चर करायला आपल्याला मोठी संधी याच्यामध्ये आहे. जगातल्या इतर ठिकाणी ती बरीच संधी आपल्याला मिळू शकते. आणि जे अमेरिकन कंपनी आता भारतामध्ये गुंतवणूक करायला बघतील तर भारतात चांगलं तंत्रज्ञान, चांगलं व्यवस्थापन या सगळ्याचा फायदा होऊ शकेल, त्यातनं रोजगाराच्या संधी सुद्धा वाढू शकतील आणि निश्चितच भारत जास्त विश्वासार्ह पार्टनर ठरेल. कारण बाकी काय नसेल तर भारत लोकशाही तरी देश आहे, एक पारदर्शक तरी आपला कारभार केला जातो जो चीनमध्ये नाहीये. तर निश्चितच मग अमेरिका दीर्घकाळाकडे बघतंय भारताला एक पार्टनर म्हणून. तर माझा असा अंदाज आहे की जरी बरोबर ट्रम्प असं दाखवतात की मी सगळ्यांना एकाच ह्यात मोजतो आहे, तरी अंतर्गतरित्या तसं न करता ते भारताला भागीदार म्हणून पुढे घ्यायचा प्रयत्न करतील आणि भारताचाही तोच प्रयत्न आहे की अमेरिकेच्या भागीदारीत राहील. तसा एकेकाळी चीन वरती आला, गरिबीतनं बाहेर पडला, BPL संपले, राहणीमान सुधारलं आणि एक आर्थिक महासत्ता बनला. तसंच अमेरिकेचं शिष्यत्व घेतलं तर आजही आपल्याला ती संधी आहे, आपण हे सगळ्यातनं बाहेर येऊ आणि एक मोठं देश म्हणून पुढे येऊ शकतो.
या आंतरराष्ट्रीय घडामोडीबद्दल, या टॅरिफ वॉरबद्दल सर तुम्ही बरीच माहिती दिली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.